वाळू माफियांना जालन्याच्या तहसीलदारांचाच पाठिंबा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा थेट आरोप. जालना शहरात राहून वाळू चोरी करून ती अवैधरित्या विक्री करणाऱ्या वाळू माफियांना जालन्याच्या तहसीलदार श्रीमती छाया पवार यांचा पाठिंबा असल्याचा थेट आरोप काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. त्यांनी या प्रकरणात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत तहसीलदार छाया पवार यांची तक्रार दिल्यानं महसूल प्रशासनात एकच खळबळ उडाली. एकीकडे जालना जिल्ह्यामध्ये वाळूबंदी असताना मोठ्या प्रमाणात वाळू माफियांनी उच्चाट घातला असून अनेक नदीपात्रात रात्रीच्या वेळी वाळू चोरी केली जात आहे. जालना शहर परिसरात असलेल्या दुधना नदी पात्रात देखील मोठ्या प्रमाणात वाळू तस्करांकडून वाळू उपसा केला जातोय. जालना शहरातील काही वाळू माफियांना तहसीलदार छाया पवार यांचा पाठिंबा असून तहसीलदार पवार या जप्त वाहने सोडत असल्याचा आरोप माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. या प्रकरणात त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन तहसीलदार छाया पवार यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे.
रेतीचा जे ट्रक असतो किंवा ट्रॅक्टर असतो, जर पकडले गेला, त्याला त्याच्याकडे काही कागदपत्र नसेल तर नियम असे त्याला फाईन लागतो 2-2.5 लाख रुपये. ते पैसे भरून SDM ऑफिसला जावं लागतात आणि SDM मग कलेक्टरला पत्र देते की हा गाडी रिलीज करा. पण हे छाया पवारने असं केलं, शेळके म्हणून एक मुलगा आहे, तो कोणत्याही प्रकारचे पैसे भरत नाही शासनाचे आणि त्याचे जेवढे ट्रक आहे, रोज 2-3 ट्रक ते बाई सोडत आहेत, तेही तक्रार मी आता केलेली आहे. आणि योगायोग नवीन SDM हदगडनी म्हटलं की बाई आम्ही असं त्या शेळकेला कोणत्याही प्रकारची परमिशन दिलेली नाही, पण ही तहसीलदार आपल्या स्वतः सोडली. त्याच्यावरती कलेक्टर साहेब म्हटले की मी चौकशी करणार, जर असा प्रकार चालू झाला तर आम्ही खपून घेणार नाही.
साहेब, दुसरं एक जालना शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर राहिला आहे. काल एका 7 वर्षीय चिमुकलीचा जीव गेलेला आहे प्रकरणात.
आता मी तेच म्हणतो ना की बाबा नगरपालिकाची महानगरपालिका झाली पण काही चेंज झाला का? कुत्रेच तेवढेच, अधिकारी तेच. यांनी महानगरपालिका केली, ते म्हणत होते की IAS अधिकारी आणणार, IPS अधिकारी आणणार, असा होईल तसं होईल, काय झालं? अरे कुत्रेच.